कोपरगाव शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त बुद्धिस्ट यंग फोर्सच्या वतीने सुप्रसिद्ध जलसाकार संभाजी भगत यांच्या प्रबोधनात्मक भीमगीतांचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी मोठ्या संख्येने भीमसैनिक उपस्थित होते. प्रारंभी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करत कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमात संभाजी भगत यांनी त्यांच्या सशक्त व प्रभावी आवाजात सामाजिक समतेचा संदेश देणारी भीमगीते सादर करून उपस्थित श्रोत्यांची मने जिंकली. त्यांनी आपल्या गीतांमधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार, त्यांच्या सामाजिक कार्याची प्रेरणा तसेच आजच्या युवकांसाठी गरजेचा सामाजिक भानाचा संदेश आपल्या गीतांमधून प्रभावीपणे पोहोचवला. कार्यक्रमासाठी आमदार आशुतोष काळे, युवा नेते विवेक कोल्हे, जितेंद्र रणशूर, बुद्धिस्ट यंग फोर्सचे सर्व पदाधिकारी, सभासद, नागरिक, युवक व विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जिथं जिंदगी जागते यांची वेगळी पद्धत नाही.
हे पालवीचे भोई यांना आईची ओळख नाही, हे पालवीचे भोई यांना आईची ओळख नाही, हे पालवीचे भोई. भले भले भले.
राजकवी लाल रवी उजेड तुझा काय सांगू,
उजेड तुझा काय सांगू, उजेड तुझा काय सांगू.
अरे राजपिंडे, राजपिंडे तुझे तांडे.
या प्रसंगी बुद्धिस्ट यंग फोर्सचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी कार्यक्रमाचे उत्तम आयोजन करून एक सामाजिक प्रबोधनाची दिशा ठरवली. कार्यक्रमाच्या शेवटी सर्वांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून त्यांच्या विचारांप्रती निष्ठा व्यक्त केली. उपस्थितांनी कार्यक्रमाबाबत समाधान व्यक्त करून अशा उपक्रमांचे सातत्याने आयोजन व्हावे अशी अपेक्षा व्यक्त केली.
एकतर बुद्धिस्ट फोर्सचे जे सगळे कार्यकर्ते आहेत, हे कार्यकर्ते मला सर्वार्थानं महाराष्ट्रामध्ये जे काही एक क्रीम आहे, म्हणजे बाबासाहेबाच्या चळवळीतलं जे क्रीम आहे ते क्रीम आणि एक अत्यंत बुद्धिजीवी, फार चांगला विचार करणारं जे क्रीम आहे ते मला इथे दिसलं. नियोजनाच्या बाबतीमध्ये हे अत्यंत हुशार आहेत. कुठले कार्यक्रम आपण ऑर्गनाईज केले पाहिजेत, कुठल्या कार्यक्रमातून बाबासाहेबांचे विचार जातील, कुठल्या कार्यक्रमातून आपला समाज उन्नत होईल याची संपूर्ण जाण या सगळ्या कार्यकर्त्यांना आहे. हे ट्रेंड कार्यकर्ते आहेत आणि अशी जे कार्यकर्ते आहेत ते जर गावागावात जर निर्माण झाले तर जयंती मंडळाचं स्वरूप बदलेल. आज ज्या सांस्कृतिक राजकारणातून आपल्या मुक्तीची दिशा जाते आहे ते सांस्कृतिक राजकारण करणारी शक्यता असणारी, क्षमता असणारी ही जी मंडळी आहेत ही वाढत गेली. आज मी तुम्हाला विजू भाऊ सांगतो की तुम्ही हे जे काम करता ते तुम्ही बाजूच्या जी शहरं आहेत किंवा बाजूची गाव आहेत त्या गावागावांमध्ये हे पोचवा. जयंती मंडळांचं एक जे सर्कल उभं केलं पाहिजे आणि त्यातून मोठ्या प्रमाणामध्ये बाबासाहेबांचे, फुल्यांचे, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज सर्व समाजाला एकत्र घेऊन आपण एक नवं सांस्कृतिक राजकारण उभं केलं पाहिजे. सत्तेच्या राजकारणात आपली मुक्ती होईलच याची आता शाश्वती राहिली नाही. मी सत्तेच्या राजकारणाच्या विरोधात नाही, परंतु प्रथमतः सांस्कृतिक सत्ता आपल्या हातात येण्यासाठी एक पर्यायी सांस्कृतिक राजकारण उभं राहावं म्हणून मी जगभर फिरत आहे आणि इथं आलो आणि मला तुमच्यामध्ये ते स्पार्क दिसलेला आहे. तो स्पार्क त्याची ठिणगीची आग व्हावी आणि हा वनवा चांगल्या अर्थानं सर्वत्र पसरावा आणि बाबासाहेबांच्या या सगळ्या विचारांच्या वनव्यामध्ये हे सगळे जे काय रूढी परंपरा आणि घाणेरड्या ज्या गोष्टी आहेत त्या जळून खाक व्हाव्यात आणि एक नवा समाज निर्माण व्हावा अशी एक अपेक्षा व्यक्त करतो. आणि मीडियावाले खास करून ज्यांनी खूप चांगला हा कार्यक्रम तुम्ही रेकॉर्ड केला असेल, नीटपर्यंत लोकांपर्यंत पोहोचवा एवढीच एक विनंती करतो. जय भीम.
अनुयायांना काय संदेश द्याल?
अनुयायांनी आता या जे अनुयायी आहेत त्यांनी शिष्य बनण्याची गरज आहे. नुसते अनुयायी राहून चालत नाही. जे बाबासाहेबांचे जे भक्त आहेत ते बाबासाहेबांना वैचारिकदृष्ट्या मारण्यामध्ये जी व्यवस्था काम करते तिचे साथीदार झालेले आहेत. राजकीयदृष्ट्या तर आपल्याला दिसत आहे की हार करण्यामध्ये कोण, बाबासाहेबांची हार करण्यामध्ये कोण पुढे आहेत. तसंच जे अनुयायी आहेत ते भक्त झाल्यामुळे पुतळे ज्या निरनिराळ्या ठिकाणी बॅनर निरनिराळ्या ठिकाणी असं काही करतात, DJ लावून नाचतायत, दारू पिऊन नाचतायत, हे लोक जे आहेत हे बुद्धीनं आता भरकटलेले आहेत. आणि ही बाबासाहेबांची जी समाज आहे तो भरकटला तर हा देश भरकटल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून जे अनुयायी आहेत त्यांनी शिष्य बनून बाबासाहेबांचा विचार जो आहे त्या काळात बाबासाहेबांनी जी मांडणी केली आहे ती मांडणी विकसित करून आजच्या काळाला अप्रोप्रिएट असा विचार जर निर्माण केला तर आपण बाबासाहेबांच्या विचाराच्या माध्यमातून हा नवा देश, नवा भारत, आपल्याला हवा असलेला समतामूलक समाज आपण निर्माण करू शकू. जय भीम. असं वाटलं होतं की बाबासाहेब आहेत सगळीकडे पोहोचलेत, परंतु अमेरिकेच्या 4 विद्यापीठांमध्ये मी ज्यावेळेला गेलो आणि आंतरराष्ट्रीय कीर्तीच्या सगळ्या इंटेलेक्च्युअल तिथले जे सगळे जे बुद्धिजीवी आहेत आणि राष्ट्राराष्ट्रातून आलेले बुद्धिजीवी म्हणजे सर्व अगदी जपानपासून मला लोक भेटले, जपान, चीन, परत साऊथ ईस्ट एशियामधले काही लोक जे आहेत ते मला भेटले, साऊथ आफ्रिकन लोक मला भेटले, मला मिडल ईस्टमधले लोक भेटले. त्याच्यानंतर जो साऊथ अमेरिकन म्हणजे लॅटिन अमेरिकन कंट्रीज आहेत, एल सल्वाडॉर असेल, पेरू असेल, चिले असेल किंवा मेक्सिको असेल, इथले लोक मला भेटले.
त्यानंतर मला भारतामधली सुद्धा काही इंटेलेक्च्युअल तिथे भेटले आणि खास करून भारतामधनं ज्या मुलं जी आहेत ती शिकायला तिथे गेलेली आहेत, त्यांचे आता घाबरलेत ते, कारण त्यांच्यावर वेगळ्या प्रकारे एक दडपण आहे. बाबासाहेबांचा विचार आता जागतिक होत आहे हे मला लक्षात आलं. आणि हा जो जागतिक विचार आहे तो फक्त भारतीयांसाठी आहे का, तर नाही. साऊथ आफ्रिकन लोक बाबासाहेबांना आपला आदर्श मानून आता लढा देत आहेत. जे लॅटिन अमेरिकन कंट्रीजमध्ये जे साम्राज्यवाद्यांच्या हालचाली आहेत किंवा निरनिराळ्या भारतासारख्या किंवा साऊथ ईस्ट एशियामधल्या देशांवर साम्राज्यवादी जे काय हल्ला करतायत, या सर्वांच्या विरोधामध्ये बाबासाहेब एक विचाराच्या दृष्टीने एक मोठं हत्यार बनत आहे आणि त्याचा मी साक्षीदार आहे. भारतामधला पहिला जलसाकार विद्यापीठांमध्ये गेला. मला ज्या जलसाकारांचं मी प्रतिनिधित्व केलं ते वामनदादा मला तिथं आठवले की मी वामनदादांचा मी अंश आहे. वामनदादांना अमेरिकेत जाता आलं नाही, मला आता लंडनमध्ये बोलवलेलं आहे, लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये बोलवलेलं आहे, केम्ब्रिजमध्ये बोलवलेलं आहे, इटलीच्या प्राध्यापकांनी मला तिथल्या विद्यापीठात बोलवलेलं आहे, बर्लिनच्या विद्यापीठात बोलवलेलं आहे, मी फ्रान्समध्ये जाणार आहे. तर हे सगळं जे बाबासाहेबांचं जागतिकीकरण आहे ते करण्याच्या दृष्टीने एक जलसाकार म्हणून मी फिरतो आहे. भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये मी फिरलो, आता मी जगामध्ये फिरून भारतामध्ये जे बाबासाहेबांच्या प्रेरणेमधनं जी चळवळ उभी राहिली, तिथं जे संगीत उभं राहिलं, ते जसं जॅज, पॉप, हिपहॉप, तसं जलसा संगीत created by Ambedkar thought, anti caste music, तेही इस्टॅब्लिश करण्याची माझी ही धडपड आहे आणि ती बाबासाहेबाच्या एकूण विचारातनं मी करतो आहे. जय भीम.
दरवर्षी आम्ही नेहमी वेगवेगळ्या पद्धतीने कार्यक्रम आयोजित करत असतो, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना डोक्यावर घेऊन नाचण्यापेक्षा आपण त्यांचे विचार जर डोक्यात घेतले तर हा देश प्रगतीपथावर गेल्याशिवाय राहणार नाही. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे अनुयायी आहे ते नाचण्यामध्ये जास्त दंग आहे, परंतु भीमशाहीर संभाजी भगत आज यांनी जो विचार मांडला तो जर विचार प्रत्येक शाहिराने, प्रत्येक गायकाने जर मांडला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेला समाज हा प्रगतीपथावर जाईल. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे मार्ग दाखवलेला आहे त्या मार्गानेच बुद्धिस्ट यंग फोर्स दरवर्षी नवनवीन कार्यक्रम घेत असते. आणि याही वर्षी आमचे दादा संभाजी भगत यांनी आम्हाला एक रुपयाही ॲडव्हान्स न घेता आज हा कार्यक्रम आम्हाला दिला. अतिशय कमी लोक असे असतात की संभाजी भगत यांच्यासारखे. आणि जर बाकीचे गायक जर बघितले तुम्ही, 6 लाख, 8 लाख, 20 लाख, अरे हा समाज आपला हा गरीब गरीब समाज आहे, दीनदुबळा समाज आहे, हा एवढे पैसे आणणार कुठून? मग हे पैसे आणण्यासाठी राजकीय लोकांच्या दावणीला गेल्याशिवाय राहत नाही आणि मग यांची दुर्दशा होते. परंतु आम्ही बुद्धिस्ट यंग फोर्स या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून समाजाच्या भरोशावर, समाजाच्या जीवावर जो दरवर्षी आम्ही कार्यक्रम करतो तो समाजाच्या जीवावर करतो आणि समाजाला एक नवी दिशा देण्याचं काम बुद्धिस्ट यंग फोर्सच्या माध्यमातून आम्ही करत असतो. म्हणून सर्व समाज बांधव आज उपस्थित राहिले त्याबद्दल मी सर्व समाज बांधवांचे आभार व्यक्त करतो आणि सर्व मीडिया पत्रकार उपस्थित राहिले त्यांचेही आभार व्यक्त करतो. जय भीम, जय बुद्ध.
कार्यक्रम यशस्वीतेसाठी बुद्धिस्ट यंग फोर्सचे सल्लागार साहेबराव कोपरे, अध्यक्ष विजय त्रिभुवन, कार्याध्यक्ष राजेंद्र उशिरे, खजिनदार संजय दुशिंग, उपाध्यक्ष नितीन शिंदे, सचिव राहुल खंडीजोड, प्रसिद्धी प्रमुख अरुण त्रिभुवन, प्रवक्ते प्रदीप आहिरे, दिनेश निकम, विभाग प्रमुख भानदास त्रिभुवन, सचिन पगारे, भारत सदर, रवींद्र धीवर, शंकर बिराडे, किरण कासारे, कुणाल सातदिवे, अतिश त्रिभुवन, संतोष कोळगे, गौतम गायकवाड, सुनील मोकळ, संजय विगे, भीमराज गंगावणे, वैभव वाघमारे, आकाश पवार, रवी भालेराव आदीसह बुद्धिस्ट यंग फोर्सचे सदस्यांनी परिश्रम घेतले.